नाशिक पोलीस आयुक्तालयातील सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत 3 नोव्हेंबर रोजी रात्री 10:30 वाजेच्या दरम्यान बेथले नगर येथे 7 ते 8 अनोळखी इसमांनी एकत्र येऊन हातात चॉपर, दांडके, कोयते घेऊन गल्लीतील परिसरातील रिक्षा, मोटरसायकलची नासधूस करत काचा फोडल्या, तसेच काचेच्या बाटल्या घरावर फेकल्या. परिसरात राहणारे मायकल भंडारी यांनी विचारणा केली असता तुझा गेम करतो म्हणून त्यांच्यावर कोयत्याने हल्ला केला. आपला जीव वाचवत ते तेथून पळून जात असताना टोळक्यातील कोणीतरी बंदुकीतून फायर केल्याने मोठा आवाज झाला. परिसरातील लोक घाबरले, भयभीत होऊन सैरावैरा पळू लागले. याबाबत सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास सुरू असताना अंबड गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून 8 नोव्हेंबर रोजी धोंडेगाव जंगलातून नदीकाठी सापळा रचून मोठ्या शिताफीने आरोपी लंबोदर विष्णू फसाळे वय 18 राहणार गंगापूर यास दुपारी 2 वाजेच्या वेळी जेरबंद करत पुढील कारवाईसाठी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सुहास श्रीसागर, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, चारुदत्त निकम, महिला पोलीस अंमलदार सविता कदम यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.